महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथील गणेशनगर येथे बुद्ध मूर्ती स्थापना. वसमत येथील बहिर्जी रोड गणेशनगर येथे बुद्ध मूर्तीची भव्य मिरवणूक काढत बुद्ध मूर्तीची स्थापना मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आली. या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून गणेशनगर बुद्ध विहारापर्यंत अतिशय शिस्तबद्ध रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये पांढरे वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने उपासक उपासिका सहभागी होते. बुद्ध मूर्तीची स्थापना पूज्य भंते बुद्धभूषण भंतेजी यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे होते. तर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक दीपक हळवे, गोविंदराज इपकलवार, मंगेश बांगर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निमंत्रक अध्यक्ष आशा करवंदे, उपाध्यक्ष माया खंदारे, सचिव कविता गायकवाड या होत्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गणेशनगर येथील सर्व समितीतील महिला मंडळांनी सक्रिय सहभाग घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
आणि गणेशनगरमध्ये म्हणजे काही जास्त वस्ती नाही, मला वाटतं पंचवीस घरं असतील आणि त्यामध्ये बी त्यांनी एक संबोधी ट्रस्ट म्हणून निर्माण केले. त्यांचे अध्यक्ष ताईच आहेत आणि यांनी अतिशय खूप मेहनत केली, जे का पुरुषालाही जमलं नसतं ते खरंच गोष्ट आहे, पुरुषालाही जमलं नसतं एवढं त्यांनी घरोघरी जाऊन आणि त्यांच्या मनामध्ये एक जिद्द होती आणि त्यांनी मनात ठरवलं की माझ्या नगरमध्ये मी एक विहार निर्माण करणार आहे. आणि भगवान बुद्ध म्हणतात की जे आपण मनामध्ये ठरवलो ते नक्कीच होते. आणि त्यांच्या मनामध्ये एक कल्पना होती की मी इथे बुद्धविहार तयार करणार आहे आणि त्यांनी ते प्रत्यक्षात उतरून दाखवलं आणि एक सुंदर बुद्ध बुद्धविहार त्यांनी इथं निर्माण केलेला आहे. त्यांचं खूप असं फार मोठं योगदान आहे आणि शिवाय त्यांच्या महिला मंडळाला सुद्धा त्यांना खूप मोठं सहकार्य मिळालेलं आहे.
अ, या ठिकाणी बुद्धविहाराची निर्मिती झाली, तर या नगरातील उपासक उपासकांनी नियमितपणे वंदना घेण्यासाठी काय आव्हान असेल?
नाही, यानासाठी वंदनासाठी त्यांना येलच पाहिजे. फक्त आता मूर्ती स्थापन झाली म्हणजे आपल्याला धम्माचं ज्ञान मिळणार नाही, त्यासाठी विहारात यावं लागलं. बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण विहाराला कुलपं लागलेल्या, फक्त नावाला विहार आहे, परंतु आता ती परिस्थिती निर्माण नाही झाली पाहिजे.
नाही,
विहारामध्ये रोज आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी एक ताईला मी बोलून दाखवलं होतं की एक भिक्षू निवासाची व्यवस्था केली पाहिजे. तर म्हणजे त्या ठिकाणी भिक्षू भंतेजी येतील, तुम्हाला धम्मदेशना देतील, त्यामध्ये तुमच्या मुलावर संस्कार पडतील आणि परिवर्तन सुद्धा होणार आहे. आणि त्यासाठी पुन्हा मी त्यांना सांगितलं होतं.
म्हटलं तर हे बघा, आमचं हे स्ट्रगल आहे बघा, कमीत कमी नऊ ते दहा वर्षाचं, जास्त पण कमी नाही. हा, आणि मेहनत म्हणजे मी माझी एकटीचीच नाही, आमच्या संपूर्ण महिला मंडळाची आहे. आणि माझं महिला मंडळ म्हटल्यानंतर हे आता माझं बुद्धविहार झालं, आपण माझं घर म्हटल्यानंतर आपण ते व्यवस्थित करतो. जेव्हा आपण माझी वस्तू म्हटल्यानंतर ती जोपासतो. म्हणून त्याचप्रमाणे आमच्या संपूर्ण महिला मंडळाने माझं घर आणि माझं विहार म्हणूनच आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे काम केलेलं आहे.
कोणाकोणाचं आपल्याला सहकार्य लागलं?
सहकार्य मला माझ्या सगळ्याच पू- संपूर्ण महिला मंडळाचं लागलेलं आहे आणि मी संपूर्ण माझ्या महिला मंडळाचं मनापासून आभार मानते.
Subscribe now and press the bell icon.
मंडळ यांनी खूप सारी मेहनत
Never miss an update.